तलाठी पेसा भरतीची रिक्त पदे भरा, बिरसा फायटर्सची मागणी. नंदुरबार प्रतिनिधी. तलाठी पेसा भरती दोन हजार तेवीस मधील माजी सैनिक, अंशकालीन व गैरहजर विद्यार्थी ज्या रिक्त जागा आहेत त्या सर्वसाधारणमध्ये कन्व्हर्ट करून मेरिटनुसार भरती करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, बिलीचापडा गाव अध्यक्ष वनसिंग पटले, गिरिजाबाई पटले, आट्या तडवी, उग्रावण्या पाडवी, राल्या वळवी, कालुसिंग वळवी, हाना पटले, वसंत भील, किसन रहासे, बाठ्या वळवी, जी या डमलखे, मोत्या पाडवी, गोमा वसावे, जेल्या पटले, सिंगा वळवी, दिवाल्या वळवी, बाज्या भील, जयसिंग वसावे, रावल्या वळवी, ओल्या वळवी, बाज्या वसावे आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. तलाठी पेसी भरती दोन हजार तेवीस मध्ये एकूण बावन्न जागांपैकी फक्त तीस पदांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. उर्वरित बावीस पदे रिक्त आहेत. जिल्ह्यात रिक्त पदांमुळे अतिरिक्त पदभार हा कार्यरत तलाठी यांच्यावर पडत आहे. सन दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या पदभरतीत माजी सैनिक, अंशकालीन व गैरहजर उमेदवारांमुळे बावीस पदे रिक्त आहेत. म्हणून तलाठी पेसा अंतर्गत भरती दोन हजार तेवीस मधील एकूण बावन्न पदांपैकी बावीस पदांची पदभरती भरती करण्यात यावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून करण्यात आली आहे.
पेसा अंतर्गत दोन हजार तेवीसमध्ये तलाठी भरती झाली होती. एकूण बावन्न पदांसाठी ही भरती झाली होती. त्यापैकी फक्त तीस उमेदवारांची याच्यामध्ये भरती करण्यात आली. एकूण बावीस पदे हे रिक्त आहेत. त्यामुळे कार्यरत तलाठींवरती अतिरिक्त पदभार दिला जातो. त्यांच्यावरती मोठा हा कारभार आहे आणि त्यामुळे अनेक कामं प्रलंबित आहे. म्हणून ही जी रिक्त पदं आहेत, ही रिक्त पदे ज्यावेळेस पदभरती झाली होती त्यावेळी विद्यार्थी गैरहजर होते आणि त्याचबरोबर माजी सैनिक व अंशकालीन अशा पद्धतीची रिक्त जागा होत्या. ह्या जागा.